भारतीय प्रजासत्ताक दिन 75वा साजरा करतोय. त्याचबरोबर आद्य क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांची 193वी पुण्यतिथी साजरी करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सत्कारमूर्ती राशी शेळके साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र बाबुराव रानके साहेब, त्यांची नुकतीच यशवंत कोऑपरेटिव्ह बँक या संचालकपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर बाळासाहेब सोरटे यांची कोल्हापूर जिल्हा RPI सचिवपदी निवड झालेली आहे व विक्रम ढाले साहेब त्यांचीसुद्धा RPI संघटकपदी निवड झालेली आहे व गावचे सुपुत्र आनंद बनकर साहेब यांचीसुद्धा शेतकरी संघावरती बिनविरोध संचालक म्हणून निवड झालेली आहे. या सर्वांचं सर्वप्रथम खूप खूप यशवंत सेनेच्या वतीनं अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो. आज क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांची पुण्यतिथी, त्या पुण्यतिथी दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि त्यांचा इतिहास पाहिला तर फार सर्वांनी सांगितलं, फार जाज्वल्य आहे. आणि यांचा जन्म कर्नाटकात असल्यामुळे महाराष्ट्रात एवढा इतिहास एवढा माहीत नाही लोकांना, कारण संगोळी रायण्णा हे धनगर समाजाचे एक सेनापती महान होऊन गेले, महान योद्धे होऊन गेले. ज्याप्रमाणे मल्हारराव होळकरांनी आटकेबार झेंडे फडकवले, तसेच त्याचप्रमाणे संगोळी रायण्णा यांनी राणी चन्नम्मा यांच्यासोबत खूप मोठी इंग्रजांच्या विरुद्ध, ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध युद्ध केली आणि राणी चन्नम्मा यांचे सुपुत्र काही कारणानं वारल्यामुळे त्यांनी दत्तकपुत्र शिवलिंगप्पा यांना दत्तक घेतलं आणि हे दत्तकपत्र ब्रिटिश सरकारने, ईस्ट इंडिया जी कंपनी होती त्यांनी अमान्य केलं व त्यांना राजसिंहासनावरून त्यांना हकालपट्टी केली. याचा तीव्र निषेध राणीने केला व ब्रिटिशांविरुद्ध फार मोठा लढा उभा करून त्यांच्याशी स्वतः घोड्यावरती बसून युद्ध केलं. पण दुर्दैवानं हे युद्ध जिंकता आलं नाही. त्या युद्धामध्ये त्यांचा पराजय झाला आणि राणीला पकडून जेलमध्ये टाकण्यात आलं. त्यावेळेस त्यांचे सेनापती जे संगोळी रायण्णा होते त्यांनी न डगमगता पूर्ण खेड्यापाड्यात जाऊन सर्व समाज एकत्र करून, सैन्य जमा करून ब्रिटिशांच्यावर लढा पुकारला आणि ब्रिटिशांना सलग 3-4 वर्ष नामोहराम करून सोडलं. त्याचबरोबर गावातील जे गुंड होते, सावकार होते, जे जमिनी हडप करायचे गोरगरिबांच्या, अशा लोकांच्या विरुद्ध त्यांनी खूप मोठं बंड उपकारलं. आणि जसं आपलीच लोक एक भारताला एक कलंक म्हणायला लागेल की आपलीच लोक फितूर होऊन विरोध गटात जातात, जसं संभाजी महाराजांचं झालं त्याचप्रमाणे संगोळी रायण्णाचं झालं. त्यांच्यातली फितूर लोकांनी त्यांना पकडून ब्रिटिशांना दिलं आणि ब्रिटिशांनी त्यांना 15 आजचाच दिवस 26 जानेवारी 1831 रोजी फासावर दिलं. योगायोगाची अशी गोष्ट आहे की संगोळी रायणाचा जन्म हा 15 ऑगस्ट 1798चा आहे, जे 15 ऑगस्ट जन्माची तारीख आहे आणि त्यांचा जो मृत्यू दिन आहे तो 26 जानेवारी आहे. हा योगायोग आहे असं म्हणावं लागेल आणि आपलं नशीब असं आहे की जो हा क्रांतिकारक जो होऊन गेला तो धनगर समाजाचा आहे. हा एकच क्रांतिकारक होऊन गेल्याने धनगर समाजाचे असे खूप मोठे राजे होऊन गेलेले आहेत ज्यांनी फार मोठ्या लढाई केलेल्या आहेत. हा इतिहास जिवंत राहावा, हा इतिहास समाजा पुढं राहावा ह्या दृष्टीनंच यशवंत सेना काम करते. हा इतिहास कुठंतरी जाज्वल इतिहास आहे, समाजापुढं राहावा आणि पुन्हा एकदा धनगर समाज राज्यकर्ता बनावा ही एवढीच अपेक्षा बाळगून आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. याच्यासाठी जे आपले सर्व सत्कार मूर्ती आहेत त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि येत्या काळामध्ये धनगर समाज राज्यकर्ता बनावा ही एवढी अपेक्षा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.